राजकीय वर्तुळातून बातमी आहे. शिउबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे शरद पवारांच्या भेटीला गेले होते. तर चंद्रकांत मोकाटे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. महादेव बाबरही पवारांच्या भेटीला गेले असल्याची माहिती समोर येते. तर राजकीय वर्तुळात आता भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. विधान परिषद निवडणूक त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. शिउबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते आणि या भेटीदरम्यान काय चर्चा झाली हे पाहणं महत्त्वाचं आहे. चंद्रकांत मोकाटे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. तर काही तांत्रिक अडचणींमुळे रोहन कदम यांचा संपर्क तुटलेला आहे. शिउबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे शरद पवारांच्या भेटीला गेले आहेत. ही भेट कशासाठी होती हे अद्यापही समजू शकलेलं नाहीये. चंद्रकांत मोकाटे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. तर विधानसभा निवडणुका, विधान परिषद निवडणूक या सर्व पार्श्वभूमीवर आता भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. शिउबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे शरद पवारांच्या भेटीला गेल्याने चर्चांना उधाण आलेला आहे. चंद्रकांत मोकाटे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत, त्यामुळे या संदर्भात काही चर्चा झाली आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर महादेव बाबर सुद्धा पवारांच्या भेटीला गेले होते. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे, शिउबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व महत्त्व असल्याचं समजतंय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, शिउबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान काय चर्चा झाली आहे, कशासाठी ही भेट आहे?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर काही वेळापूर्वी ही सगळी भेट जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. अगदी पुण्यातील मोदीबाग आहे जिथे शरद पवारांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये सध्या सुरू आहेत. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे कोथरूडचे माजी आमदार Chandrakant Mokate आणि हडपसरचे माजी आमदार शिवसेनेचे महादेव बाबर हे दोघं देखील शरद पवारांच्या भेटीसाठी आलेले आहेत. कारण का हडपसरची जी जागा आहे ती महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांना मिळणार आहे, कारण का तिथे शरद पवारांच्या पक्षाचे आमदार काही दिवसांपूर्वी होते आणि त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीकडे जाईल. त्यामुळे महादेव बाबर देखील शिवसेनेतून कदाचित राष्ट्रवादीमध्ये येण्याचा विचार करतायत की काय हा प्रश्न पडलेला पाहायला मिळतो. कारण का ते आता जे आहे ते शरद पवारांच्या भेटीसाठी आतमध्ये गेलेले आहेत. तर दुसरीकडून चंद्रकांत Mokate की जे की शिवसेनेचे माजी आमदार कोथरूडचे राहिलेले आहेत आणि ते कोथरूडमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, त्यांना ती जागा देखील मिळू शकते, तरी देखील ते शरद पवारांना भेटण्यासाठी जे आहेत ते आता मोदी बागेमध्ये पोहोचलेले आहेत. शरद पवारांसोबत त्यांची बैठक जी आहे ती सध्या सुरू झालेली आहे.
जी
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील आठ जागा महत्वाच्या आहेत आणि या या आठ जागांसाठी शरद पवारांची खलबत जी आहे ती सध्या सुरू झालेली पाहायला मिळत आहे.
जी जी
पुण्यातून त्यांची सगळी कामं जी आहेत ती सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.